उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेना व बीडी कामगार सेनेच्या वतीने सोमवारी मातोश्री बंगल्यात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आलाय. पक्षप्रमुखांचं सोलापूरकर भगिनींशी असलेलं नातं या रक्षाबंधनानं आणखीन घट्ट झाल्याची भावना महिला पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसून आली आहे. मातोश्री बंगल्यात सकाळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना कामगार सेनेचे प्रसिद्धी प्रमुख व युवती सेनेच्या शहर संघटिका रेखा आडकी, महिला आघाडीच्या उपशहर प्रमुख राधिका मिठ्ठा, राधा दंडगुळे यांनी पक्षप्रमुख ठाकरे यांना राखी बांधली. दरम्यान कामगार सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीतील सर्व खाजगी सचिव, कर्मचारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या बांधल्या. यावेळी उपप्रमुख अनिल दंडगळे व यल्लप्पा मिठ्ठा यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षप्रमुखांनी उभयंतांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या रक्षाबंधन कार्यक्रमात यावेळी श्रीधर आडके, प्रीती आडकी यांच्याबरोबरच परभणी, पुणे, अमरावती येथील शिवसेनेच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होत्या.
हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने म्हणजेच बिडी कामगार सेनेच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रम करण्यात आला. मातोश्री बंगल्यावर झालेल्या या रक्षाबंधन कार्यक्रमामध्ये साहेबांनी अनेक खाजगी आणि आमचे जीवनातील सुख समाधान अशा अनेक गोष्टी, वैयक्तिक गोष्टीसुद्धा आम्हाला राजकीय वगळता अनेक प्रश्नामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे विचारपूस केलं. महाराष्ट्र कामगार सेनेने गेल्या पस्तीस वर्षापासून ही परंपरा कायम जपलेली आहे आणि बिडी कामगारांना ज्यावेळेस संकट आलं ते संकट टाळण्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जे कारखाने चालू केले एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली, तेव्हापासून आजपर्यंत ही परंपरा काय कायम आहे. दरवेळेला वेगवेगळ्या पदाधिकारी शिवसैनिकांना घेऊन ते आम्ही येत असतो. आज या वेळेला रक्षाबंधन करत असताना आमचे उपशहर प्रमुख अनिल दंडगुळे, त्यांचे पत्नी, त्याचबरोबर विभाग प्रमुख यल्लप्पा मिट्टा त्यांची पत्नी आणि युवती सेनेचे रेखा आडकी, त्याचबरोबर महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रसिद्धी प्रमुख आणि कार्यालय प्रमुख आमचे रेखा आडकी त्यांचे मिस्टर, अशा प्रकारे आम्ही दर वेळेला शिवसैनिकांना एक ऊर्जा निर्माण व्हावं आणि आम्हाला आशीर्वाद मिळावं या उद्देशाने आम्ही त्या रक्षाबंधन करण्यास आलेलो आहोत. रक्षाबंधन केल्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने चर्चा झाली. या चर्चेमध्ये सुद्धा साहेबांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने रा राहण्यासाठी आणि पक्षासाठी अनेक सूचना केल्या आणि खाजगी बाबतीतसुद्धा आम्हाला विचारपूस करून, कौटुंबिक विचारपूस करून आम्हाला एक समाधान मिळालं. अशा या रक्षाबंधन कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला आज या ठिकाणी चांगलं वाटलं.